नमस्कार. आता अर्णवला मोठं प्रॉफिट झालेलं असतं, त्यामुळे तो खूप खुश असतो. तो म्हणतो, आता एवढं मोठं आपल्याला प्रॉफिट झालं आहे, पार्टी तर झाली पाहिजे, आपण इंदोरी मिठाई मागूया. तेव्हा लगेच लावण्या म्हणते, कशाला इंदोरी मिठाई, इंदोरी मिठाई नको. तेव्हा अर्णव म्हणतो, लावण्या तू तुझं काम कर, तू तुझं अकाउंटिंगचं काम बघ, इथे लक्ष घालू नकोस, काय करायचं हे मी बघतो. आणि अर्णव आकाशला सांगतो, त्या ईश्वरीला इंदोरी मिठाईची ऑर्डर दे. आकाश ईश्वरीला फोन करतो, ईश्वरीला ऑर्डर देतो. तेव्हा ईश्वरी म्हणते, नाही आकाश सर, आता मी अर्णव सरांचं कोणतंही काम करणार नाही, झाले तेवढे तमाशे खूप झाले, त्यांना सांगा माझ्याकडे वेळ नाही, आता मी दुसऱ्या इंटरव्ह्यूला चालली आहे. आता ईश्वरी असं म्हणताच आकाश सगळं बोलणं अर्णवला सांगतो. अर्णवला राग येतो. अर्णव ईश्वरीच्या घरी येतो आणि ईश्वरी घराच्या बाहेर येते आणि समोर बघते तर काय, अर्णवची गाडी. म्हणते, अर्णव सरांची गाडी. आणि पुढे येते तेव्हा अर्णव एक ट्रॉफी घेऊन आलेला असतो. त्या ट्रॉफीवर बेस्ट लूजर असं लिहिलेलं असतं आणि म्हणतो, मिस इंदोर ही घे तुला ट्रॉफी. तेव्हा ईश्वरी म्हणते, बेस्ट लूजरची ट्रॉफी मी का घेऊ? तेव्हा अर्णव म्हणतो, मग तू कोणतंही काम करण्याच्या आधी हार मानतेस ना, म्हणून तू कोणतंही काम करायला तयार होत नाहीस, आधीच घाबरतेस, हार मानतेस, म्हणून बेस्ट लूजरची ही ट्रॉफी तुझ्यासाठी. तेव्हा ईश्वरी म्हणते, यावर बेस्ट लूजर नाही बेस्ट विनर असा टॅग ती लावते आणि म्हणते, ही ट्रॉफी तुमच्याकडेच ठेवा, मी बेस्ट विनर होईन आणि ही ट्रॉफी तुमच्याकडनं तेव्हाच घेईन. ही आता ऑर्डर मी घेते, मी जोपर्यंत मी माझी ऑर्डर कंप्लीट करत नाही तोपर्यंत ही ट्रॉफी तुमच्याकडे राहू दे आणि मग तुम्ही मला द्या. असं म्हणून ईश्वरी तिथून निघून जाते. तेव्हा अर्णव म्हणतो, ही आहे मिस इंदोर बेस्ट विनर, आणि स्वतःच गालात हसतो आणि तिथून निघून जातो. इकडे राकेश हा अंजलीला भेटायला आलेला असतो आणि तो अंजलीशी बोलत असतो. तेवढ्यात त्याला एक फोन येतो म्हणून तो बाहेर येतो आणि बाहेर तो फोनवर बोलत असतो. तो ईश्वरीबद्दल बोलत असतो आणि तेवढ्यात ते सगळं बोलणं अंजली ऐकते आणि अंजलीला मोठा धक्काच बसतो. अंजली जाऊन राकेशच्या थोबाडीत वाजवते आणि म्हणते, तुम्ही माझ्याशी खोटं बोललात, तुम्ही मला फसवलं. ते ऐकून आता आजी, वल्लरी, अविनाश मामा सर्वच जण बाहेर येतात आणि बघतात तर काय, अंजली जोरजोरात रडत असते. तेवढ्यात अर्णव आणि आकाशसुद्धा आलेले असतात. आता घडलेला प्रकार अंजली अर्णवला सांगते. आता अर्णवला राकेशचा खूप राग येतो. अर्णव राकेशला चांगलाच तुड तुड तुडवतो आणि म्हणतो, तुम्ही असं वागलात माझ्या ताईशी, लाज नाही वाटत तुम्हाला? तरी माझा तुमच्यावर संशय होताच. तुम्ही इंदोरलासुद्धा दिसला होतात मामाला. मामाने ताईला सांगितलं नाही, मला सांगितलं आणि मी सुद्धा तुम्हाला एकदा दोनदा असंच पकडलं आहे, तेव्हासुद्धा तुम्ही काहीतरी वेगळीच उत्तरं दिलात. मंदिरातसुद्धा तुम्ही घाबरून घाबरून कुणाला तरी घाबरत घाबरत पळत होतात आणि ताईला सांगितलं की तुम्हाला बरं नाही, तुम्ही घरी चाललात आणि तुम्ही घरी आलेलाच नव्हतात, तुम्ही कुठे गेला होतात, म्हणजे तुम्ही माझ्या ताईला फसवताय. आता अर्णवला खूप राग आलेला असतो. आता राकेशचा खरा चेहरा सगळ्यांसमोर आलेला आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.